लग्नाच्या पंगतीतला मसाले भात कसा करणार आहे ही रेसिपी बघणार आहोत आणि कोशिंबीर, फोडणीची कोशिंबीर कशी करणार हे बघणार आहोत. तर चला तर आता रेसिपीकडे वळूया. बघून घेऊया. शेंगदाणे घेतले ते आहेत आपण एक वाटी, त्यानंतर एक बारीक टोमॅटो चिरलेला, थोडीशी कोथिंबीर, एक गाजर घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. हे पहा, आपण दोन बटाटे घेतलेले आहेत कापून, आलं लसूणची पेस्ट, हा मसाला आपण घरी तयार केलेला आहे. ह्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, विलायची आणि सुक्कं खोबरं हे आपण भाजून एक भाजून परतून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला एक वाटून घेतलेलं आहे आपण. हा आपला स्पेशल मसाले भात करण्याचा, लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात करण्याचा मसाला केलेला आहे आपण घरी तयार. त्यानंतर मीठ, गोडा मसाला, हळद, मिरची पावडर, जिरं आणि हिंग. आपण हे तांदूळ बघा कोलम घेतलेले आहेत, तुम्ही पाहिजे ते तांदूळ तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. आणि हे आपण दोन स्वच्छ पाण्याने धुवून दहा ते पंधरा मिनिटं आता भिजत ठेवलेले आहेत पाण्यामध्ये. हे पहा, आपण आता ह्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. तेलाचं प्रमाण हे ह्या मसाल्या भातांना जरा जास्त प्रमाणात पाहिजे. हे पहा, आता आपण त्यामध्ये जो हा उभा चिरलेला कांदा आहे तो फ्राय करून घेऊया. कांदा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत तो फ्राय करायचा आहे तेलामध्ये. आता आपला आता आपण ह्यामध्ये एक एक मसाले टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया, त्यानंतर थोडंसं हिंग, त्यानंतर एक चमचा जिरं टाकून घेऊया आपण ह्यामध्ये, थोडीशी हळद, पाऊण चमचा हळद, थोडी मिरची पावडर, तुमच्याप्रमाणे तुमचे तुम्ही जसं तिखट खात असाल त्याप्रमाणे कमी जास्त करून घेऊया. त्यानंतर आपण जो हा घरी मसाला केलेला होता तो टाकून घेऊया. त्यानंतर हा थोडा गोडा मसाला टाकून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता याचा वास इतका सुंदर सुटलेला आहे आता इथे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आपण. हे पूर्ण तेल सुटसपर्यंत हे मसाले परतून घेऊया. तुम्ही बघू शकता याला आता किती व्यवस्थित तेल सुटलेले. आता आपण यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घेऊया ज्या आपण घेतलेल्या आहेत चिरून. एक टोमॅटो, थोडे शेंगदाणे, थोडं गाजर, थोडी कोथिंबीर आणि बटाटा. आता माझ्याकडे ह्या भाज्या अवेलेबल होत्या म्हणून मी ह्या टाकल्या, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि त्यामध्ये आता एक वाटी वाटाणा. ह्या भाज्या सगळ्या आपण आता ह्यामध्ये फ्राय करून घेऊया व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये. हे मसाले यांना पूर्ण व्यवस्थित लागले पाहिजे. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
हे पहा, व्यवस्थित आता ह्याच्यामध्ये आपण या सगळ्या भाज्या फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता यांना किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण जरा ह्याला पाच ते सात मिनिटं एक वाफ काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता आता किती सुंदर त्याला तेल सुटलेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित त्याला तेल सुटलेलं आहे. हे पहा, आपल्या भाज्या पूर्ण ह्या तेलामध्ये परतून झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये दही टाकायचं आहे एक चमचा. दही हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला जर आवडत असेल, जर कोणाकोणाला दही आवडत नाही तर ते नाही टाकलं तरी चालेल. एक चमचा दही. दह्याने ह्याला एक वेगळा स्मेल येतो, खूप सुंदर वास येतो ह्याला दह्याने, तुम्ही बघू शकता. हे पहा, आता आपण ह्यामध्ये हे राईस टाकून घेऊया जे आपण दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत घातले होते. हे व्यवस्थित पूर्ण आपण आता ते सगळे टाकून घेऊया आणि त्यामध्ये ते परतून घेऊया आपण आता. हे पहा, त्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. गार पाणी बिलकुल नाही टाकायचं, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही गरमच पाणी टाक टाकून घेऊ शकता. गार पाण्याने त्याची चव बदलते. आता आपलं आपण ह्यामध्ये पाणी टाकून घेतलेले. आता आपण ह्याला दहा मिनिटं एक चांगली उकळी काढून घेऊया. मग त्यानंतर मंद आचेवर पाच ते सात मिनिटं ठेवला की आपला हा लग्नाच्या पंगतीतला मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. आपला आता हा मसाले भात तयार आहे. हे बघा, आता आपण मसाल्या भातासोबत लागणाऱ्या कोशिंबीरचं साहित्य बघून घेऊया. सर्वप्रथम दही घेऊया आपण, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडीशी साखर, मीठ, मोहरी, कढीपत्ता, दोन हिरवी मिरची आणि काकडी. हे बघा, आपण आता सर्वप्रथम हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. हे पहा, आता आपण ह्यात बारीक चिरलेला कांदा घेतलाय. आता काकडी घेऊया टाकून बारीक चिरलेली, त्यानंतर टोमॅटो. आता आपण ह्यामध्ये हे सगळं एकजीव करून घेऊया. ह्यामध्ये एक चमचा दही टाकून घेऊया आपण. हे पहा, आणि ह्यामध्ये मीठ लगेच नाही टाकायचं, कारण की मग मीठ लगेच जर टाकलं तर त्याला पाणी सुटेल तुमच्या कोशिंबीरला, त्यामुळे मीठ लगेच टाकून नाही घ्यायचं. आपण ह्यामध्ये आता थोडीशी साखर टाकून घेऊया चवीपुरती.
आपण आता या फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊ. आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया एक चमचा. मोहरी चांगली तडतडली की मग बाकीचे प्रकार टाकून घेऊया त्यामध्ये. मोहरी आता व्यवस्थित तडतडली आहे. आता त्यामध्ये आपण हे दोन हिरवी मिरची टाकून घेऊ. आता किती छान फोडणी झालेली आहे. मिरची पण खरपूस आपली भाजून झालेली आहे. मोहरी तडतडली. आता आपण ही फोडणी कोशिंबीरवर टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊ, का आता आपल्याला ही खायची आहे. हे पहा, ही पहा आता आपली फोडणीची कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. प्रकारे आपल्या लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात हा तयार आहे आणि त्याबरोबर आपण फोडणीची कोशिंबीर केली आहे.